नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठी अपडेट, या महिलांना मिळतील कमी पैसे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, 1 जुलैपासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. त्यानुसार सरकारकडून प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार 1 जुलै ते 31 ऑगस्ट पर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. तर आतापर्यंत राज्यातील जवळपास 1.5 कोटीहून अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. तर 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना जुलै महिन्यापासूनचे पैसे मिळणार आहेत, अशी घोषणा सरकारकडून करण्यात आली होती. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार 31 ऑगस्ट नंतर नोंदणी करणाऱ्या महिलांना सुद्धा योजनेचा लाभ मिळणार आहे, पण महिलांना मिळणारी रक्कम कमी असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करत प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार योजनेत सहभागी होण्यासाठी 31 ऑगस्ट पर्यंत नोंदणी करण्याची अंतिम मुदत होती. 31 ऑगस्ट पर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे एकत्रित जमा करण्यात आले आहेत. मात्र 31 ऑगस्ट नंतर नोंदणी करणाऱ्या महिलांना फक्त त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. जुलै ऑगस्टचा लाभ मिळणार नाही. 1 सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्याचा लाभ मिळणार नाही. तर ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्याचा लाभ मिळणार असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. म्हणजेच 1 सप्टेंबर पासून अर्ज करणाऱ्या महिलांना जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार नसून फक्त सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपयेच मिळणार आहेत व तिथून पुढे प्रत्येक महिन्याला त्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.